पोलादपूर येथे सावित्री नदीत रानबाजिरे धरण ते लोहारमाळ पाच किलोमीटर river rafting प्रात्यक्षिक फेरी यशस्वी. सत्तावीस सप्टेंबर रोजी बाजिरे धरण येथे दुपारी बारा वाजता भव्य उद्घाटन सोहळा. युवा नेते विकास शेठ गोगावले व चंद्रकांत कळंबे यांची प्रमुख उपस्थिती. पोलादपूर येथील नरवीर रेस्क्यू अँड ॲडव्हेंचर माध्यमातून उद्योजक रामदास कळंबे यांच्या पुढाकाराने सावित्री नदीमध्ये बाजिरे धरण ते लोहारमाळ पाच किलोमीटर रिव्हर राफ्टिंगचा थरार पर्यटकांना अनुभवण्याची सुवर्ण संधी अधिकृत शासकीय मान्यता घेऊन उपलब्ध करण्यात आली आहे.
Okay, get back, get back team, all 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 back paddle, come on, all back, all back, all back.
सदर रिव्हर राफ्टिंगची चाचणी गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता बाजिरे धरण येथून सुरू झाली व लोहारमाळ येथे साडेचार वाजता पोहोचून यशस्वीरित्या पूर्ण झाली.
ए हा पॅडल हा पकड इकडे, सोडू नको, लागेल समोरच्याचा.
सदर चाचणीवेळी कोलाड वॉटर रेस्क्यू टीमचे हरीश सानप व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नरवीर रेस्क्यूच्या सदस्यांनी सहभाग घेतला.
येस, चलो ऑल फॉरवर्ड. बाहेर बसा सगळ्यांनी, बाहेर बसा. मी जोरात बोललो का जोरात मारते. स्लो फॉरवर्ड एक साथ.
पोलादपूर येथे चालू होणाऱ्या जलपर्यटनामुळे पोलादपूरच्या आर्थिक व पर्यटन क्रांतीला चालना मिळणार असून या प्रकल्पाचे अधिकृत उद्घाटन सत्तावीस सप्टेंबर शनिवारी दुपारी बारा वाजता रानबाजिरे धरण येथील पुलावरून युवा नेते विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते होणार आहे.
ओके स्टॉप. चिरीबिरी चिरीबिरी धूम धडक्का, चिरीबिरी चिरीबिरी धूम धडक्का. Okay, all forward slow team,
यावेळी प्रमुख मान्यवर रायगड जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष Chandrakant Kalambe यांच्यासह नगराध्यक्षा शिल्पा दरेकर व तालुक्यातील अनेक मान्यवर उपस्थित असणार आहेत.
come on paddle forward, stop.
झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.